नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणाऱ्या रेखा गुप्ता यांना शुभेच्छा दिल्यात. ते म्हणाले की आमची लाडकी बहीण दिल्लीत शपथ घेणार आहे, ही आनंदाची बाब आहे. यासाठी आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानतो. राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग अधिक सक्षम करण्यासाठी विविध प्राथमिक आरोग्य केंद्रे, ग्रामीण रुग्णालये स्थापन करण्यास शासनामार्फत मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील उपकेंद्र स्तरापासून ते जिल्हा रुग्णालय अशा आरोग्य संस्थांमध्ये 2070 पदनिर्मितीसाठी मान्यता देण्यात आल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. कोल्हापुरात आज शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी राज्यव्यापी बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत 12 जिल्ह्यातील शेतकरी व प्रमुख नेते सहभागी होणार असून शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीने या बैठकीचं आयोजन केलंय. काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यासह विविध जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते या चर्चासत्राला उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत महामार्गाच्या विरोधातील पुढील आंदोलनाची दिशा निश्चित केली जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे होणाऱ्या संभाव्य परिणामांवर आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आवश्यक त्या उपाययोजनांवर चर्चा होणार आहे. रायगड जिल्ह्यात काल रात्री भूकंपाचे धक्के बसले, त्यामुळे नागरिकांची एकच धावपळ उडाली. लोकांनी घराबाहेर पळ काढला होता. पेण सुधागड तालुक्यात भूकंपाचे धक्के जाणवले. पेणच्या तिलोरे, वरवडणे तसेच सुधागड तालुक्यातही महागाव, भोपेचीवाडी, देऊवाडी, कवेळीवाडी भागात जमिनीला हादरे बसल्याची माहिती समोर आली आहे. अमेरिकेत विमान दुर्घटनांचं सत्र सुरूच आहे. अरिझोना राज्यातील माराना प्रादेशिक विमानतळावर दोन लहान विमानांची धडक होऊन दोघांचा मृत्यू झाला. मृतकांची ओळख अद्याप पटू शकली नाहीये. दोन्ही विमाने लहान फिक्स्ड विंग सिंगल इंजिन विमाने होती. US National Transportation Safety बोर्डकडून अपघाताचा तपास सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत कराड तालुक्यातील 1.25 लाख महिलांना दरमहा 1500 प्रमाणे अनुदान मिळतं. या योजनेत संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी महिलाही लाभ घेत आहेत. त्याची तहसीलदार कार्यालयातर्फे आता छाननी सुरू आहे. त्यामुळे पुढील काळात लाडकी बहीण की निराधार योजना यापैकी एका योजनेचा लाभ महिलांना घ्यावा लागणार आहे. निराधार योजनांचे 12,456 लाभार्थी आहेत, त्यात 60% महिला आहेत, त्यांना त्याचा फटका बसणार आहे. प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळाव्यात आतापर्यंत 50 कोटी भाविकांनी स्नान केलंय. पण महिला भाविकांच्या स्नानाबाबत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. महिला भाविक स्नान करताना त्यांचे फोटो, व्हिडिओ गुपचूप रेकॉर्ड करून ते सोशल मीडियावर विकले जात असल्याचा प्रकार समोर आलाय. उत्तर प्रदेश पोलिसांकडून सोशल मीडियावर कुंभमेळ्याशी संबंधित आक्षेपार्ह पोस्ट आणि अफवा पसरवणाऱ्यांची सतत ओळख पटवली जाते आणि त्यांच्यावर कारवाई केली जाते.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना शिवसेनेच्या विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवडलं होतं, त्यामुळे तेच मुख्यमंत्री होणार होते. मात्र युतीत असलेल्या भाजपने 50-50चा शब्द पाळला नाही, त्यामुळे तेव्हा शिंदे मुख्यमंत्री झाले नाहीत. तसेच आज त्यांच्याबरोबर असलेले अजित पवार, त्यांचे इतर सहकारी आणि ज्यांनी त्यांचा परवा दिल्लीत सत्कार केला ते शरद पवार यांचा महाविकास आघाडीत एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करण्यास विरोध होता, असा खळबळजनक दावा शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केला आहे. पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू अनवर खानचा भाऊ नादिर खान व्यवसायाच्या निमित्ताने नेपाळमध्ये गेला होता. तिथे त्याची स्थानिक व्यावसायिकांनी 2 कोटी रुपयांची फसवणूक केली. या घटनेनंतर नेपाळ सरकारकडून कोणतीही मदत न मिळाल्याने नादिर खानने मदतीच्या आशेने भारतात प्रवेश केला. त्याच्या व्हिसाची मुदत संपल्यानंतरही तो अनधिकृतपणे मुंबईत आला. अनधिकृत प्रवेशामुळे पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे. चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेतील भारतीय संघाची मोहीम आजपासून सुरू होतीये. टीम इंडियासमोर सलामीलाच बांगलादेशचं आव्हान आहे. हा प्रतिस्पर्धी धोकादायक असल्यामुळे त्यांना हलक्यात न घेण्याचा निर्धार भारतीयांनी केलाय. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.